म्हणजे सध्या पाहिलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मतमोजणी सध्या चालू आहे आणि मा- जवळपास माढा तालुक्यात नव्हे तर संपूर्णकडे भाजपचीच सध्या अ, उमेदवार निवडून आलेले चित्र सध्या आपल्या माध्यमातून टेंभुर्णी गट असेल किंवा अ, बाकीच्या भाजपला घवघवीत असं यश मिळालेलं आहे.
टोटलच महाराष्ट्रामध्येच आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस साहेब यांच्यावरती सर्व मायबाप प्रेम करणारे आहेत, त्यांनी विकासाला मत दिलेलं आहे. टोटलच महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुतीचे सर्व सा घटक पक्षांना भरघोस मताने असं महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश आलेलं आहे. आमच्या सोलापूर जिल्ह्यातही तशीच परिस्थिती, पालकमंत्री जयाभाऊ गोरे, तसेच माढा तालुक्यात आमचे नेते रणजितसिंह शिंदे आणि आमचे टेंभुर्णी तालुका पंचायतचे जिल्हा परिषदचे नेते बाबाराजे बोबडे यांच्यावरती विश्वास ठेवून टेंभुर्णी जिल्हा परिषदचे तिन्ही कमळाचे उमेदवार दोन ते अडीच हजार मतांनी भरघोस मतांनी निवडून आले ते.
उमेदवार कोण कोण होते?
उमेदवार आमचे जिल्हा परिषदचे भाजपचे उमेदवार अमृताताई नागनाथ वाघे, ॲडव्होकेट अमृताताई नागनाथ वाघे, तालुका पंचायत टेंभुर्णी गटामध्ये सौ प्रतिभाताई परमेश्वर खरात आणि रांजणी गटातील तालुका पंचायतचे उमेदवार सौ सुनीता संजय दादा पाटील या सर्व तिन्ही उमेदवाराला जनतेने भरघोस मतांनी निवडून दिलं आहे. प्रथमतः त्यांचे मतदारांचे मी खूप खूप आभार मानतो आणि तिन्ही विजयी उमेदवारांचे अभिनंदन करतो.
विजय महत्त्वाचा झालेला आहे. सगळ्या अ, टेंभुर्णीकरांचं आणि तालुक्यातलं लक्ष लागून राहिलं होतं, आपला उमेदवार विजय झालेला काय
माढा तालुक्यात आजपर्यंत सगळे भाजपचे दादा मामांच्या नेतृत्वाखाली भाजपच येणार होतं, जिल्हा परिषदला भाजपच येणार आहे.
येणार आहे. विजयाबद्दल काय म्हणाल, काय विकासाचं विजन काय असणार आहे आणि आपण यात निवडून आलेले आहेत, यामध्ये आपले प्रतिनिधी किंवा आपल्या सौभाग्यवती निवडून आलेले आहेत, काय वाटतंय साधारण?
फार छान वाटतंय की आज टेंभुर्णी जेवढं आपण आजपासून जे पहिल्यापासून जे काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून माझ्या पत्नीला टेंभुर्णीकरांनी सर्व निवडून दिलं, तर त्याबद्दल टेंभुर्णी आणि टेंभुर्णी परिसरातील जे चव्हाणवाडे असेल, लगुर्णे असेल, त्या सर्व मतदार बंधू भगिनीचं मी जाहीर आभार मानतो.